मग आता तुम्ही ओबीसी मध्ये सगळे आलेला आहात, मग ते उद्या जर चॅलेंज झालं तुम्ही त्यांना विनंती करणार का ती याचिका मागे घ्या?
कोणाला आता आम्हीच टाकायचे म्हणतो तो जर येड्यावानी करायलाच लागला, आम्ही गावखेड्यात हिंडणार आहेत, डायरेक्ट करणार नाही.
बाळासाहेब खराटे ओबीसी आरक्षण.
मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो, या पत्रकार संघात मी की सगळं खरं बोलतो, बाहेर खरंच बोलणार. आम्ही आणखीन गावखेड्यात जाऊन विनंती करणार की याला समजून सांगा, मंडल कमिशन चॅलेंज होतोय, आम्हाला नाही कोणाचं वाटोळं करायचं, याला हे आमचे चॅलेंज करायचं बंद कर. तीनदा झाले आमचं आरक्षण घालवायचं, काही पडद्याच्या मागून येत, काही पडद्याच्या पुढून येत, कोण कोण काय करतं आम्हाला काही मिळत लागा नाही. मागाशी तर झालं तरी आमचं कोकण हरद येत कागद मिळत लागत. आम्ही सत्तर वर्षापासूनच्या नोंदी सापडल्या तरी म्हणते या मागच्या दारातून आल्यात, मागच्या दारातून कोण कोण येत असतात, सगळ्या पुढून आल्या तो देखता इथं समिती काम करते तरी तो म्हणतो मागच्या दारातून आल्या. म्हणजे आमच्या विषयीचं जे आकाश आहे ती त्यांनी सोडून दिला पाहिजे. आता तर नोंदी सापडली, इथं मागच्या ठीक आहे चला, दोन वेळ झालं, राणे समितीच्या टायमाला झालं, गायकवाड कमिशनच्या वेळेस झालं, भोसले साहेबांचा अहवाल आला त्यावेळेसही तसंच झालं. तुम्ही ज्या ज्या वेळेस करायचं त्या त्यावेळेस मराठ्यांच्या विरोधात केलं. ज्या ज्यावेळेस सारथीचा निधी दिला गेला त्यावेळेस तुमची हीच भाषा, ज्यावेळेस अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाला भाग भांडवल दिलं त्यावेळेस त्यावेळेस तुमची हीच भाषा, पीएचडी धारकांना काही निधी दिला त्यावेळेस हीच भाषा, आधी संख्या पद्धत निर्माण करून ईएसबीसी आणि ईसीबीसीचे विद्यार्थी घेतले त्यावेळेस पण तुमची हीच भाषा. कधीतरी तुम्ही कोणाच्या तरी मुलं स्वतःचा मुलगा म्हणून त्याच्याकडे बघून प्रत्येक वेळेस आकसच व्यक्त करावा असं नसतंय, परंतु तो थांबतच नसेल तर आमचा नाही.
पाटील साहेब, पहिल्या दिवशी
भूमिका तुमची भूमिका जी आहे ती इमोशनल आहे, भावनिक भूमिका आहे तुमची, अशी सुरुवातीपासून चर्चा आहे. तुम्ही ज्या आरक्षणाची मागणी केली त्याला त्याच्यामुळे काही तांत्रिक मुद्दे उपस्थित होतात, टेक्निकल ग्लिचेस ज्याला म्हणतात. एसईबीसी एक तर कुणबीचं आरक्षण घेता येईल किंवा एसईबीसीचं आरक्षण घेता येईल अशी परिस्थिती. आता ज्यांनी एसईबीसीचं आरक्षण घेतलेलं आहे मराठा किंवा कुणबी समाजातल्या मुलांनी, त्यांना कुणबी समाजात ओबीसीचा लाभ घेता येणार नाही. काही ठिकाणी मोठे तांत्रिक मुद्दे निर्माण झाले आणि असं होऊ शकतं जर या केसेस कोर्टामध्ये गेल्या, ओव्हरलॅप झाल्या, राजकीय त्याच्यातला भाग सोडून जरी दिला तरी तांत्रिक मुद्द्यांवर आणि कायदेशीर मुद्द्यांवर जर कोर्टामध्ये लढाई झाली तर हे आरक्षण जाईल अशी परिस्थिती असं कायदे तज्ञांचं म्हणणं आहे. त्याच्यावर तुम्ही भूमिका काय घेणार? आंदोलनाला जे मिळालं ते परत कोर्ट केसेस मध्ये जर जाणार असेल तर पुन्हा भ्रमनिरास होणार नाही.
कोणतं आरक्षण म्हणता, ईसीबीसीचं का आता नोंदीच
दोन्ही आरक्षण एका वेळेस एकाच आरक्षण
नाही, एक एक नाही होऊ शकत.
दोन वेळेस एका वेळेस एकाच आरक्षणाचा लाभ घेता येतो, पण आता असे केसेस निर्माण झालेले आहेत की आधी एसईबीसीचं आरक्षण घेतलं आणि आता ओबीसीचं तुम्ही जे म्हणताय ते सर्टिफिकेटचं आरक्षण मिळेल, तर त्यातनं नवीन जो मुद्दा तयार होतोय तांत्रिक, त्याच्यामध्ये ही दोन्ही आरक्षण रद्द होऊ शकतात न्यायालयामध्ये. दोन एकाच प्रवर्गाला दोन वेगवेगळे आरक्षण वेगळ्या वेगळ्या माध्यमातून मिळतात, हे जर न्यायालयामध्ये सिद्ध झालं तर ही दोन्ही आरक्षण रद्द होऊ शकतात, ज्याच्यामध्ये कुणब्यांचं सुद्धा नुकसान होईल मोठं. आणि तुम्ही पहिले ईडब्ल्यू एस जे आरक्षण आहे ते त्या संदर्भात आठ आठ टक्के, आणि पहिलं जे आहे तुम्ही एकीकडे आता कुणबी आणि मराठा एकच आहे असं म्हणून जे लॉजिक दिलं त्याच्यामुळे मराठ्यांना आरक्षण मिळेल. आता ओबीसीचं आरक्षण रद्द करा असं जर तुम्ही मागणी केली तर त्यात कुणबी येत आहेत पुन्हा.
हे बघा, त्याचा अर्थ तसा नका घेऊ. त्याचा अर्थ असा आहे की आम्हाला करायचंच नाही. शक्यतो तुम्हाला सांगतो नव्याण्णव टक्के आम्हाला त्यात पडायचंच नाही, कोणाचं वाटलंच नाही. परंतु आता आमच्या ज्या नोंदी सापडल्या त्या चॅलेंज होत नाही. तुम्हाला एक सत्तावन्न लाख चॅलेंज करायला लागणार, सगळे एकत्र नाही होणार, पर माणूस तुम्हाला चॅलेंज करायला लागणार. ही साधी सोपी प्रक्रिया नाही. कारण जर आमचं शासकीय नोंदी या भारतातल्या पहिल्या नोंदी आहेत की मराठा समाज सापडले, हे चॅलेंज होणार नाही. ह्या चॅलेंज झाल्यावर तर ते आरक्षण राहूच शकत नाही. आणि ईसीबीसीच्या बद्दल समाज ठरवल तुम्हाला कोणतं घ्यायचं. तर आमची मागणी, आपल्या जर शासकीय ओबीसी आरक्षणातल्या नोंदी सापडल्या तर आपण सगळ्यांनी ओबीसी आरक्षणच घ्यायचं. याच्यापासूनचा डबल फायदा आहे, तो राज्यात पण आहे आणि केंद्रात पण आहे. म्हणून शक्यतो सगळा भर इकडेच राहणार. ईसीबीसीच्या बद्दल जर ते खूप लांबचा प्रश्न आहे, क्युरिटी पिटिशन ओपन कोर्टात येईलच का, कारण ते उपचारात्मक याचिका आहे. त्याच्यावरती ती जर ओपन कोर्टात आली तर जर तरचा प्रश्न, ते खूप किचकट प्रक्रिया आहे. त्यामुळे हे सोपं आहे. इथं मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणात असलेल्या नोंदी सापडल्या तर आपण सगळ्यांनी हेच घ्यावं आणि आपले पोरं मोठे करावे. आणि ज्यांना ईसीबीसीचं घ्यायचं, ज्यांना वाटतं की आम्ही ते घ्यायचं, जर ते टिकलं नाही तर तुमच्याच पोरांचा वाटोळा होत आहे. म्हणून या श्रमिक श्रमिक पत्रकार संघातून मी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आवाहन करतो की तुम्ही आहे हे ओबीसीचं आरक्षण घ्या. त्या नादात परत असं होऊ नये की ते पुन्हा उडायचं आणि तुमच्याच लेकराचं वाटोळं आहे.
तुम्ही राजकीय आरक्षणाबाबत बोलला नाही का अजून? राजकीय आरक्षणाचा जो प्रश्न निर्माण होतो, म्हणजे राजकीय प्रतिनिधित्व मिळण्यासाठी ते आरक्षण होतं, म्हणजे मराठा ओबीसी असं जे राजकीय आरक्षण असतं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, विधानसभा, त्याच्यामध्ये जर मराठा समाजाला कुणबी म्हणून प्रमाणपत्र मिळाले तर ते ओबीसीतनं लढतील. त्याच्यामुळे ज्या इतर ओबीसी समाजाला राजकीय प्रतिनिधित्व यापूर्वी मिळत होतं ते मिळणार नाही हे स्पष्ट आहे. त्याच्यावरती तुम्ही अजूनपर्यंत कुठलीच भूमिका जाहीर केलेली नाही. इतर जे ओबीसींना राजकीय प्रतिनिधित्व मिळावं म्हणून आरक्षण होतं ते पूर्णतः फेल ठरेल. जर.